नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. मित्रांनो, कालच्या वाचनात आपण महाप्रजापती गौतमी, यशोधरा आणि इतर स्त्रियांची धम्मदीक्षा यातील काही भाग वाचला होता आणि आज त्या समोरील भाग. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. काय महाप्रजापती गौतमीने तथागतांची विशेष सेवा केलेली नाही? तिने मावशीच्या नात्याने तथागतांचे पालनपोषण केले, त्यांना दूध दिले आणि तथागतांच्या मातेच्या मृत्यूनंतर तिने त्यांना अंगावर पाजले नाही का? याप्रमाणे तिने आपली उपयुक्तता सिद्ध केली नाही का? म्हणून हे भगवंत, गृहत्याग करून गृहहीन जीवन जगण्याची आणि तथागतांनी सांगितलेला धम्म आणि विनय यानुसार प्रव्रजित होण्याची अनुज्ञा स्त्रियांना देणे योग्य होईल. आनंदा, राहू दे, स्त्रियांना प्रव्रजित होण्याला संमती देणे योग्य नाही. आनंदाने पुन्हा दुसऱ्यांदा त्याच शब्दात तीच विनंती केली आणि त्याला तेच उत्तर मिळाले. तेव्हा स्थवीर आनंदाने तथागतांना विचारले, भगवान, स्त्रियांना परिव्रज्या घेण्यास आपण अनुज्ञा देत नाही, याचे काय कारण असावे? क्षुद्र आणि स्त्रिया अस्वच्छ आणि हीन दर्जाच्या असल्यामुळे त्यांना मोक्ष मिळू शकत नाही, कारण त्या अपरिशुद्ध असतात आणि पुरुषांच्या तुलनेत त्या निम्न जातीच्या असतात असे ब्राह्मण मानतात. हे भगवंतांना माहीत आहे, म्हणून ते क्षुद्र आणि स्त्रिया यांना परिव्रज्या घेऊ देत नाहीत. तर तथागतांचे मत देखील ब्राह्मणांप्रमाणेच आहे का? ब्राह्मणांप्रमाणेच क्षुद्रांना देखील परिव्रज्या घेऊन संघप्रवेश करण्यास तथागतांनी संमती दिली नाही का? भगवंत, स्त्रियांच्या बाबतीत असा भेदभाव करण्याचे कारण काय? तथागतांनी सांगितलेला धम्म आणि विनय यांचा स्वीकार करून निब्बाण प्राप्त करून घेण्यास स्त्रिया समर्थ नाहीत असे तथागतांना वाटते का? तथागतांनी उत्तर दिले, आनंदा, माझ्याविषयी असा गैरसमज करून घेऊ नकोस. निब्बाणाप्रत पोहोचण्यास पुरुषांइतक्याच स्त्रिया देखील समर्थ आहेत असे माझे मत आहे. आनंदा, माझ्याविषयी गैरसमज करून घेऊ नकोस. मी पुरुषांना स्त्रियांपेक्षा कोणत्याही प्रकारे विशेष गुणसंपन्न मानित नाही. महाप्रजापतीच्या विनंतीला मी स्वीकार केले नाही. त्याला स्त्रियांचा दर्जा मी पुरुषांपेक्षा कमी समजतो हे कारण नाही, परंतु तो नकार व्यावहारिक कारणांवर आधारलेला आहे.
भगवंत, खरे कारण समजल्यामुळे मला फार आनंद झाला आहे. परंतु व्यावहारिक अडचणींमुळे भगवंतांनी तिची विनंती मान्य केलीच पाहिजे का? अमान्य केलीच पाहिजे का? या कृत्यामुळे धम्माला कमीपणा येणार नाही का? लोक असे म्हणणार नाहीत का की भगवंतांचा धम्म विनयामध्ये स्त्रियांच्या दर्जाला पुरुषांच्या दर्जापेक्षा कमी मानले जाते आणि स्त्रिया पुरुषात स्त्री पुरुषातील असमानतेच्या निंदेला तो पात्र ठरणार नाही का? भगवंतांना ज्यांची काळजी वाटते अशा प्रकारच्या व्यावहारिक अडचणीतून पार पाडण्यासाठी काही नियम भगवंतांना तयार करता येणार नाहीत का? ठीक आहे आनंदा, जर महाप्रजापती गौतमीचा एवढा आग्रह असेल की माझ्या धम्मात तिला पर प्रव्रजित व्हायची अनुमती मिळालीच पाहिजे, तर मी त्याला संमती देतो. परंतु यासाठी महाप्रजापती गौतमीला स्त्रियांच्या तर्फे आठ अटी मान्य कराव्या लागतील आणि स्त्रियां स्त्रियांकडून त्यांचे पालन करून घेणे ही जबाबदारी देखील तिचीच राहील. हीच महाप्रजापतीची दीक्षा ठरेल. नंतर तथागतांकडून या आठ मुख्य नियमांचे ज्ञान करून घेतल्यावर स्थवीर आनंद महाप्रजापती गौतमीकडे गेले आणि तथागतांचे सर्व म्हणणे त्यांनी तिला व्यवस्थितपणे सांगितले. महाप्रजापती गौतमी आनंदास म्हणाली, आनंदा, अलंकार प्रिय कुमार किंवा कुमारिका ज्याप्रमाणे स्नानानंतर कमलपुष्पांच्या, जाईंच्या फुलांच्या किंवा स्थितमुक्तक पुष्का पुष्पांच्या माळेचा दोन्ही हाताने स्वीकार करतात आणि ती आपल्या शिरावर धारण धारण करतात, त्याचप्रमाणे या आठ नियमांचा मी स्वीकार करीत आहे आणि मी माझ्या आयुष्यात त्या नियमांचा कधीही भंग करणार नाही. नंतर स्थवीर आनंद तथागतांकडे गेले आणि त्यांना वंदन करून ते त्यांच्या एका बाजूला बसले. याप्रमाणे बसल्यावर स्थवीर आनंद तथागतास म्हणाले, भगवंत, ते आठही नियम अंमलात आणण्याची जबाबदारी महाप्रजापती गौतमीने स्वीकारली आहे, म्हणून तिने उपसंपदा घेतली आहे असे मानावे का? महाप्रजापतीला उपसंपदा मिळाली आणि तिच्यासह आलेल्या पाचशे शाक्य स्त्रियांनाही त्याचवेळी दीक्षा देण्यात आली. याप्रमाणे दीक्षा मिळाल्यावर महाप्रजापती भगवंतांसमोर आली आणि त्यांना अभिवादन केले. तथागतांनी तिला धम्म व विनय यांचा उपदेश दिला. इतर पाचशे भिक्खुनींना तथागतांचा एक शिष्य स्थवीर नंदक यांनी धम्म आणि विनय यांचा उपदेश दिला.
महाप्रजापतीबरोबर ज्या शाक्य स्त्रिया भिक्खुनी झाल्या त्यात यशोधराही होती. तिच्या संघ प्रवेशानंतर ती भद्दाकंचना किंवा भद्राकात्यायना म्हणून ओळखली जाऊ लागली. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.